सैन्य अधिकाऱ्याकडून विमान कर्मचाऱ्यास लाथाबुक्क्यांनी मारहाण, कंपनीचे मंत्रालयास पत्र, व्हिडिओ व्हायरल. श्रीनगर येथून दिल्लीकडे रवाना होत असलेल्या स्पाइसजेट विमान प्रवाशात प्रवासातील एका प्रवाशाने विमान कंपनीच्या चार कर्मचाऱ्यांना लाथाबुक्क्यांनी मारहाण केल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. सव्वीस जुलै रोजी श्रीनगर एअरपोर्टवर घडलेल्या या घटनेचा व्हिडिओ व्हायरल झालेला असून मारहाण करणारी व्यक्ती सैन्य दलात अधिकारी असल्याची माहिती आहे. स्पाइसजेटच्या विमान उड्डाण S G three eight six विमानाच्या बोईंग गेटवर स्पाइसजेटच्या कर्मचाऱ्यांना मारहाण झाल्याने गोंधळ उडाला. एअरलाईन कंपनीने अधिकृत माहिती देत या मारहाणीत चारही कर्मचारी जखमी झाले असून एकाच्या पायाचे हाड फ्रॅक्चर झाल्याचं त्यांनी म्हटलेलं आहे. दरम्यान या प्रकरणी संबंधित अधिकारी प्रवाशांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. स्पाइसजेट एअरलाईनच्या माहितीनुसार हल्ला करणारी व्यक्ती भारतीय सैन्य दलात अधिकारी असून त्यांचे नाव सार्वजनिक करण्यात आलेलं नाही. मात्र या अधिकाऱ्याने विमानतळावरील कर्मचाऱ्यांना लाथाबुक्क्यांनी मारहाण केली. त्यावेळी एक कर्मचारी बेशुद्ध पडला होता, तरीही संबंधित व्यक्तीकडून मारहाण करण्यात आल्याचं कंपनीने म्हटलंय. तर एका कर्मचाऱ्याला तोंडावर जबर मारहाण झालेली असून त्याच्या नाकातोंडातून रक्त बाहेर पडलेलं आहे. सध्या सगळे कर्मचाऱ्यांवर रुग्णालयात उपचार सुरू आहेत. Bureau report, S B N Marathi, Navi Delhi.